नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ आज आपण एका अत्यंत महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत जेव्हा दोघेही एकमेकांना संपर्क करणे थांबवतात तेव्हा नात्यातील खेळ कसा पलटतो कल्पना करा तुमच्या जीवनात एक असा क्षण आहे जिथे फोन सायलेंट आहे स्क्रीनवर कोणाचा मेसेज नाहीये रिंग वाजत नाहीये हे ठरवून केलेलं नाही कोणी कोणाशी भांडलेलं नाही गुड बायचे मोठे डॉयलॉग झालेले नाही फक्त एक गहन शांतता आहे ज्या दोन व्यक्तींच्या सानिध्यात एक ऊर्जा होती त्या आता अचानक स्तब्ध झाल्या आहेत मॅसेजची मालिका थांबली रात्रीचे कॉल बंद झाले बाहेरून पाहणाऱ्याला वाटेल चॅप्टर क्लोज गोष्ट संपली पण खरी गोष्ट तिथेच सुरू होते जिथे सगळं थांबतात हे संपणे नाही तर तुमच्या दोघांच्या मानसिक जगात होणाऱ्या एका अभूतपूर्व भूकंपाची सुरुवात आहे ज्याची कल्पना तुम्हाला अजून आलेली नाहीये ही ती वेळ आहे जिथे भावनांचे जुने मैदान पूर्णपणे बदलून टाकावे लागते रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार आपल्या नात्यामध्ये अनेकदा दोन मुख्य भूमिका असतात एक असते टाळणारी दूर जाणारी व्यक्ती त्यांच्यासाठी दूर राहणे म्हणजे मी सुरक्षित आहे आणि माझं नियंत्रण माझ्या हातात आहे त्यांना पक्की खात्री असते की मागे हटलो तरी समोरचा माणूस माझा पाठलाग करत येईल आणि तेव्हा मीच नियम ठरवेल आणि दुसरी भूमिका असते चिंताग्रस्त किंवा पाठलाग करणाऱ्या व्यक्तीची त्यांची सवय काय जेव्हा जेव्हा समोरची व्यक्ती दूर जाते तेव्हा तेव्हा ती पोकळी भरणे नात्याचा धागा घट्ट पकडणे आणि कनेक्शन जिवंत ठेवणे मी पाठलाग केला नाही तर नातं ना तुटेल हा त्यांच्या मनाचा ॲटोमॅटिक मोड असतो आणि आता गोष्ट पलटलेली आहे तुम्ही दोघेही पूर्णपणे थांबला आहात नो कॉन्टॅक्ट दोन्ही बाजूंनी आहे ही शांतता ती मुद्दाम पाळलेली असो वा सहज आलेली नात्यातील गेम बदलण्यासाठी जमीन तयार करते बाहेरून काहीच दिसत नाहीये फक्त दोन लोक शांत आहेत पण त्या शांततेखाली एक मोठी हालचाल सुरू आहे ज्या अहंकाराला नेहमी पाठलाग आवडायचा तो आता थरथरत आहे आणि ज्या तुमच्या भागाने नेहमी शांततेला घाबरून पळ काढला तो आता त्या शांततेत श्वास घेण्यास शिकत आहे तुम्हाला वाटणारी ही स्थिरता खरी तर एक मानसिक हालचाल आहे ही मेसेज किंवा कॉलची हालचाल नाही तर भावनिक गुरुत्वाकर्षण एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे सरकण्याची प्रक्रिया आहे हा तो नेमका बिंदू आहे जिथे नात्यातील सत्तेचे गणित शांतपणे उलटले होते लोक फक्त मोठ्या भांडणाबद्दल बोलतात पण खरा आणि मोठा बदल तिथे घडतो जिथे सर्व काही शांत होते आज आपण याच अदृश्य शक्तीवर बोलणार आहोत ही शांतता तुम्हाला तुमचा मूळचा चेहरा कसा दाखवते आणि तुम्ही तुमच्या भावनांचा रिमोट कंट्रोल त्यांच्या हातातून स्वतःकडे कसं परत घेता हे स्टायकिझम आहे याचा अर्थ अभिनय करणे नाही तर तुमच्या भावनांना तुमच्या कृतीवर नियंत्रण ठेवू न देण्याचा एक जागरूक निर्णय आहे ह्या नात्यातील लढाई जिंकण्याचा नाही तर स्वतःला जिंकण्याचा प्रवास आहे चला तर मग ही गूढ शांतता तुमचा खेळ कसा पलटवते ते सविस्तर बघूया आता आपण या नो कॉन्टॅक्टच्या शांततेत नक्की पुढे काय घडतं याचा विचार करूया ही शांतता सुरू झाल्यावर पहिले काही दिवस खूप फसवे असतात असतात कारण इथे दोन विरुद्ध मानसिक अवस्था अवस्था काम करत पहिली ज्या व्यक्तीने नात्यात भावनिक अंतर ठेवले होते ती टाळणारी व्यक्ती त्यांना सुरुवातीला वाटतं बरं झालं डोकेदुखी मिटली त्यांना एक तात्पुरता आनंद आणि मोकळेपणा जाणवतो जणू काही ते एका मोठ्या जबाबदारीतून मुक्त झाले आहेत ही शांतता त्यांच्यासाठी त्यांच्या बचावात्मक अधिक मजबूत झाल्याची निशानी असते त्यांचा दृढ विश्वास असतो की त्यांनी अंतर ठेवलं म्हणजे ते सुरक्षित आहेत ना कोणती भावनिक मागणी ना कोणती बांधिलकी त्यांना वाटतं आता मीच सगळं कंट्रोल करतोय कारण त्यांच्या मानसिक जडणघडणीनुसार तुम्ही आता त्यांच्या मागे लागून त्यांना कशा प्रकारे तुम्ही त्यांना मिस करत आहात हे सिद्ध करत राहायला हवं हा त्यांच्या अहंकाराला मिळणारा एक मोठा आधार असतो पण इथूनच खरा खेळ सुरू होतो जेव्हा तुमच्याकडून कोणताही पाठलाग होत नाही तेव्हा त्यांची पक्की खात्री हळूहळू क्रॅक होऊ लागते तुमचा एकही मेसेज कॉल किंवा सोशल मीडियावरची प्रतिक्रिया न आल्यामुळे त्यांच्या नियंत्रणाचे कवच तुटायला लागते त्यांच्या मनात एक शांत पण खोल प्रश्न घर करतो अरे ही व्यक्ती इतकी शांत का आहे यांनी खरंच मला इतक्या सहजपणे सोडून दिलं की काय ही ती भावना असते जी त्यांनी इतकी वर्षे टाळून दूर ठेवली होती ती म्हणजे असुरक्षितता लक्षात घ्या ते तुम्हाला मिस करत नसतात पण ते तुमच्या प्रतिक्रियेला मिस करत असतात कारण त्याच प्रतिक्रियेवर त्यांचे नियंत्रण आणि अहंकाराचा आधार अवलंबून होता दुसरी अवस्था या उलट ज्या व्यक्तीने नेहमी नात्याचा पाठलाग केला तिच्यासाठी हा काळ म्हणजे एक भावनिक प्रलय असतो सुरुवातीला तुमचा हात वारंवार फोनकडे जातो फक्त एकदा मेसेज करून बघूया का चॅट हिस्ट्री चेक करूया का हे विचार मनात येतात आणि प्रचंड अस्वस्थता निर्माण होते तुम्हाला वाटतं की तुम्ही काहीतरी करून संपर्क का साधून हे नातं वाचवायचं आहे हा क्षण असतो जेव्हा तुमची पाठलाग करण्याची जुनी सवय जोर करते आणि नेमकं या क्षणी तुम्ही एक अत्यंत धोरणात्मक निवड करता तुम्ही ठरवता की नाही मी आता या जुन्या सवयीनुसार आणि या अस्वस्थतेनुसार वागणार नाही सुरुवातीला ही शांतता तुम्हाला स्वतःला दिलेली शिक्षा वाटू शकते पण प्रत्यक्षात हे तुमचे स्वनियंत्रणाचे प्रशिक्षण असते कारण तुम्ही आता तुमच्या भावनिक नियंत्रणाचा रिमोट कंट्रोल त्यांच्या हातातून काढून पूर्णपणे स्वतःकडे घेता आणि नात्यातील भावनिक ऊर्जा तुमच्या बाजूने वळायला सुरुवात होते आता आपण पाहूया की सत्तेचे हस्तांतरण आणि वाढती अस्वस्थता शांततेचा पहिला टप्पा पार पडल्यावर तुम्ही हळूहळू हे समज घेता की ही शांतता आता तुमची मजबुरी नाही तर आत्मसन्मानाचा आधार बनत आहे तुमच्यासाठी ही शांतता आता एक शक्तिशाली शस्त्राप्रमाणे काम करत आहे तुम्ही मला काय वाटतं या भावनिक विचारातून बाहेर पडून मला काय करायचं आहे या कृतीवर लक्ष केंद्रित करता हा नियम आहे भावनांचा अनुभव घ्या त्यांना जाणवा पण त्यांच्या आधारावर वागू नका या तुमच्या संयमामुळे नात्यातील भावनिक ऊर्जा जी आत्तापर्यंत फक्त त्यांच्या बाजूने होती ती आता तुमच्याकडे सरळ वळायला लागते कारण तुम्ही नात्याला शेकडो मेसेज पाठवून जे स्पष्ट करू शकत नव्हता ते आता तुमच्या एका क्षणाच्या अनुपस्थितीने स्पष्ट होते ती अनुपस्थिती त्यांना जाणवते दुसरीकडे टाळणारी व्यक्ती ज्याने अंतर निर्माण केले होते त्याला आता त्याच अंतराची भीती वाटू लागते कारण त्यांचा जुना खेळ स्पष्ट होता मी मागे हटतो तू माझ्याकडे धावत ये आणि माझं महत्व सिद्ध कर पण तुम्ही आता धावत गेला नाही तर आता ते अंतर त्यांच्यासाठी एका पोकळीत बदलते त्यांच्या मनात आता पहिलेपेक्षा एक भयानक प्रश्न पडतो या व्यक्तीने खरोखरच माझ्याशिवाय आनंदी राहायची आणि पुढे जायचे ठरवले आहे की काय ही शंका त्यांच्या मनात पहिल्यांदा इतके खोलवर रुजते की त्यांच्या सर्व बचावात्मक कथा जसे की मला कोणाची गरज नाहीये किंवा मी खूप आनंदी आहे या शंकेसमोर फिक्या पडतात याच दरम्यान तुम्ही तुमच्या जीवनातील ती जागा परत मिळवायला सुरुवात करता जी तुम्ही त्यांच्या प्रतीक्षेत घालवली होती तुम्ही त्यांच्या मेसेजची वाट पाहण्याऐवजी जिम मध्ये जाता नवीन छंद जोपासता तुमच्या करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करता तुमच्या भावनिक स्थिरतेचा स्रोत आता त्यांच्या वर्तनावर अवलंबून राहत नाही आणि जेव्हा टाळणारी व्यक्ती पाहते की तुम्ही त्यांच्या गैरहजरीत स्वतःच्या जीवनात खुश आणि स्थिर आहात तेव्हा त्यांची नियंत्रण गमावल्याची भावना अत्यंत तीव्र होते ही स्थिती त्यांच्यासाठी पूर्णपणे नवीन असते असा का आणखीन पुढे सरकतो तशी तशी टाळणारी व्यक्ती शांत बसू शकत नाही ते आता तुम्हाला तपासून पाहण्याचा प्रयत्न करतात हा चाचणीचा टप्पा खूप महत्त्वाचा असतो हे टेस्टिंग थेट नसते ते खूप सूक्ष्म असते सोशल मीडियावर तुमच्या जुन्या फोटोला लाईक करणे तुमच्या स्टोरीज वारंवार पाहणे कधीतरी एक हाय मेसेज टाकणे जो वर्करनी अगदी साधा आणि निष्पाप वाटतो पण त्याचा उद्देश एकच असतो तुमच्या भावनिक प्रतिक्रियांची चाचणी घेणे ते पाहू इच्छितात की तुमचा नो कॉन्टॅक्टच्या भिंतीला कुठे तडा गेला आहे का ते तुमच्या प्रतिक्रियेची बारीकशी अपेक्षा ठेवतात आणि इथेच तुमच्या संयम आणि स्पष्टतेची खरी परीक्षा असते हा तुमच्या भावनिक प्रतिकार शक्तीचा क्षण असतो तुम्हाला स्पष्टपणे दिसतं की ते जे काही करत आहेत ते खरे प्रेम किंवा प्रामाणिक पश्चाताप नाही तर नियंत्रण परत मिळवण्याचा एक प्रयत्न आहे त्यांना हे तपासायचे असते की मला अजूनही या व्यक्तीवर प्रभाव टाकता येतो का इथे तुमची प्रतिकार शक्ती कामी येते तुम्ही त्या छोट्या मेसेजला किंवा लाईकला महत्त्व देत नाही तुम्ही त्याकडे केवळ माहिती म्हणून पाहता भावनात्मक प्रतिक्रिया म्हणून नाही तुमचा संयम त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त असतो जेव्हा तुम्ही या चाचणीला प्रतिसाद देत नाही तेव्हा त्यांचा जुना खेळ उलगडतो तुमच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया न मिळाल्याने त्यांना कळते की त्यांचे जुने नियम आता काम करत नाहीत त्यांच्या मनात गमावण्याची भीती वाढू लागते हे फक्त मिसिंग नाही तर माझं नियंत्रण गमावलं आणि माझ्या नात्यातील महत्त्व कमी झालं ही भीती त्यांना सतवली लागते तुमच्या या न थांबता जगण्याने तुम्ही तुमच्या अनुपस्थितीची ताकद त्यांच्यावर पूर्णपणे काम करू देता आणि शेवटी शांततेचा हा दीर्घकाळ तुम्हाला एक महत्त्वपूर्ण टप्प्यावर घेऊन जातो हा टप्पा आहे भावनिक अलिप्तता आणि स्वातंत्र्याचा तुम्ही त्यांच्या अस्तित्वापासून आणि त्यांच्या वर्तनापासून भावनिकरित्या अलिप्त होता याचा अर्थ तुम्ही थंड झालात किंवा तुम्ही कठोर झालात असा अजिबात नाही याचा खरा अर्थ आहे तुमची भावनिक स्थिरता आता त्यांच्या कृतींवर अवलंबून नाही तुमचे हृदय शांत होते मन पूर्णपणे स्पष्ट होते तुम्हाला हे सत्य उमगते की माझं मूल्य त्यांच्या प्रतिसादात नाही ते माझ्यात आहे था तुम्ही थांबल्यामुळे तुम्ही केवळ नातं वाचवण्याचा पाठलाग सोडला नाही तर तुम्ही स्वतःला परत मिळवलं तुम्ही त्यांच्या भूमिकेचं विश्लेषण करणे थांबवून स्वतःच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरायला सुरुवात केली या टप्प्यावर टाळणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या स्वतःच्या भिंतीचा खरा अर्थ कळतो त्यांना जाणवते की ज्या अंतराचा उपयोग त्यांनी स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी केला होता तेच अंतर आता त्यांना एकटं पाडत आहे त्यांच्या जीवनात तुमच्या अस्तित्वाने भरलेली पोकळी त्यांना अस्वस्थ करू लागते रात्रीच्या शांततेत जेव्हा सर्व व्यत्यय दूर होतात तेव्हा त्यांना कळते की त्यांनी कोणाला नाही तर तुमच्या स्थिरतेला गमावला आहे जी स्थिरता त्यांच्या नात्यातील गोंधळात शांतता आणत होती त्या व्यक्तीच्या बाजूने दोन प्रकारच्या प्रतिक्रिया येतात एक म्हणजे काही लोक आणखी माघार घेतात ते भीतीपोटी आणखी दूर जातात स्वतःला पटवून देतात की त्यांना कोणाची गरज नाही पण ते आयुष्यभर याच चक्रात अडकतात आणि दुसरं म्हणजे काही लोक संपर्क साधतात यावेळी ते आधीपेक्षा वेगळ्या अधिक नम्र आणि उत्सुक पद्धतीने संपर्क साधतात कारण आता त्यांना माहीत आहे की त्यांचे जुने भावनिक गावपेस तुमच्यावर चालणार नाहीत पण लक्षात ठेवा त्यांचा संपर्क येणे किंवा न येणे ही गोष्ट आता निर्णायक राहिली नाही खरी जिंकण्याची वेळ ती असते जेव्हा त्यांचा संपर्क आला तरी तुमच्या भावनिक स्थिरतेवर त्याचा कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही त्यांचे बोलणे त्यांची स्तुती त्यांची नाराजी यापैकी कोणती ती गोष्ट तुम्हाला तुमच्या आत्ममूल्यापासून हलवू शकत नाही तुम्ही नात्यातील भावनिक खेळातून पूर्णपणे बाहेर पडला आहात तुमची शांतता त्यांची भीती बाहेर काढते तुमचा संयम तुम्हाला तुमची अखंड ताकद दाखवते रिलेशनशिप सायकोलॉजीच्या दृष्टीने हा खेळ तेव्हा पलटतो जेव्हा तुम्ही त्यांच्या नियंत्रणाखालील खेळाचे नियम खेळणे थांबवता था, आणि तुमच्या आत्मसन्मानाचे नियम लागू करता तुम्ही शांतपणे थांबलात तुम्ही परिस्थिती पाहिली आणि तुम्ही स्वतःसाठी योग्य ती निवड केली आणि याच शांत पण अत्यंत शक्तिशाली निर्णयात तुम्ही नातं वाचवलं नसलं तरी स्वतःला वाचवलं आणि नात्यातील खेळ कायमचा पलटवला शांत रहा स्थिर रहा आणि शांततेला तुमच्या जीवनातील सर्वात मोठी ताकद बनवा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ